परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांच्या Pro Govinda स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी यंदा Jay Jawan Govinda पथकाला मिळालेली नाही. Jay Jawan Govinda पथकाला गेल्या वर्षी प्रो गोविंदाच्या उपविजेतेपदाचा मान मिळाला होता, पण तरीही यंदा Pro Govinda स्पर्धेतल्या सोळा पथकांमध्ये जय जवानचा समावेश नाहीये. त्यामुळे जय जवान पथकानं नाराजी व्यक्त केली आहे. पण आयोजकांनी राजकारण करून आपल्याला बाहेर काढल्याचा आरोप देखील या पथकाकडून करण्यात येतोय. पाहूया नेमकं काय घडलं abp majhaच्या या खास रिपोर्टमधून. ही दृश्य आहेत पाच जुलैची. मुख्यमंत्र्यांनी त्रिभाषा सूत्राबाबतचा जी आर रद्द केल्यानंतर झालेल्या विजयी मेळाव्यात Raj आणि Uddhav Thackeray एका व्यासपीठावर आले होते. या कार्यक्रमात dahi handi चे थर लावणारं हे आहे Jay Jawan Govinda Pathak. मात्र Thackeray बंधूंच्या कार्यक्रमात लावलेले हे थर आता आपल्याला भोवत असल्याची तक्रार या मंडळानं केली आहे. Pro Govinda स्पर्धेत आपल्याला जाणीवपूर्वक संधी नाकारली जात असल्याचा आरोप या पथकानं केलाय. तांत्रिक कारण देत आपल्याला या स्पर्धेतून बाहेरचा रस्ता दाखवला गेल्याचं मंडळाचं म्हणणं आहे.
आम्ही साधारणपणे इलेव्हन फोर्टी फायपासून रजिस्ट्रेशनसाठी पूर्ण रेडी बसलेलो होतो. आमची टीम बसलेली होती रजिस्ट्रेशनसाठी. तर साईट ओपन होत नव्हती, लिंक ओपन होत नव्हती आणि ओपन झाल्यानंतर ज्या आम्ही I think so बारा दोन बारा तीनला लिंक ओपन झाल्यानंतर आमची विदिन वन मिनिटमध्ये आम्ही ते रजिस्ट्रेशन केलं. परंतु ज्या वेळेला दोन दिवसानंतर रजिस्ट्रेशन पाहतोय तर त्या बत्तीस टीममध्ये आमचं नाव नव्हतं. आता हे सर्वज्ञात आहे की राजकारण झालं की खेळ झाला की नक्की काय झालं. कदाचित Jay Jawan Govinda पथकाचं ह्या वर्षी हॅट्रिक होती.
अर्थात जय जवान पथकाचा हा दावा आयोजकांनी फेटाळून लावलाय. आपण ज्या वेळेत नोंदणी केली त्याच वेळेत नोंदणी केलेल्या इतर मंडळांना कसा प्रवेश मिळाला या प्रश्नावर आयोजकांनी स्पष्टीकरण दिलंय.
एक वेगळं गोविंदा पथक म्हणून त्यांची ओळख आहे. महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने हा Pro Govinda अशा आरोपांवर कुठे काय थांबणार नाही. अशा आरोपांना आम्ही पूर्णपणे फेटाळतोय आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हाच Pro Govinda अधिक मोठा होईल.
तर गोविंदा पथकांवरून राजकारण करणं योग्य नसल्याची प्रतिक्रिया rohit pawar यांनी दिली आहे.
चुकीचं आहे ना. गोविंदा पथक कोणाचं नसतं, ते का युवा कार्यकर्ते असतात. प्रभू श्रीकृष्णां कृष्ण आणि तो जो उत्सव असतो तो उत्सव साजरा करण्यासाठी गोविंदा पथक तिथं एकत्रित येऊन एक चांगल्या सामाजिक हेतूतून तिथं काम करत असतं. आणि तुम्ही जर तिथं एका विरोधी पक्षाच्या नेत्यांना सलामी दिली म्हणून त्याला जर तुम्ही स्पर्धेतून बाहेर काढत असाल तर ह्यालाच तर म्हणतात द्वेषाचं राजकारण.
dahi handi चे थर लावणं हा सर्वसामान्यांसाठी कायमच एक सांस्कृतिक क्रीडा प्रकार राहिला आहे. मात्र गेल्या काही वर्षात dahi handi च्या मागून राजकीय समीकरणांचे थर कसे लागतात हे देखील अनेकदा दिसून आलंय. जय जवान पथकाच्या तक्रारीनंतर आता त्यांना या स्पर्धेत प्रवेश मिळणार की या स्पर्धेत हॅट्रिक करण्याच्या त्यांच्या स्वप्नांचे थर स्पर्धेपूर्वीच कोसळणार हे लवकरच कळेल. Bureau report, A B P Majha.